नमस्कार, मीनास तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत Kelphulachi bhaji. तर बरेच जण ही भाजी मुद्दामून करत नाहीत, कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ही भाजी कडवट होते. तर ही भाजी कडवट होऊ नये म्हणून काय काय आपण स्टेप्स फॉलो करू शकतो किंवा कुठल्या गोष्टींची आपण काळजी घ्यायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजची रेसिपी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केली तर तुमची Kelphulachi bhaji कधीही कडू होणार नाही आणि नेहमीच तुमची भाजी खूप छान होईल आणि एक वेगळी भाजी खाल्ल्याचा आनंद घरातल्या सर्वांना तुम्ही देऊ शकता. सो जास्त वेळ न घेता आपण थेट जाऊया आपल्या किचनमध्ये आणि सुरू करूया आपली अतिशय पारंपरिक रेसिपी Kelphulachi bhaji. खूप सोपी रेसिपी आहे.
तर हे आहे केळफूल किंवा केळीचा मोना म्हणतात. आता याची जी छोटी छोटी फुलं आहेत याच्यापासून आपल्याला भाजी बनवायची आहे. तुम्हाला मी एक गंमत सांगते. जेव्हा मी लहान होते आणि मी भाजी बनवताना प्रत्यक्ष बघितलं नव्हतं तोपर्यंत मला असं वाटायचं ही जी मोठी पानं असतात याचीच भाजी बनवली जाते. पण जेव्हा मी प्रत्यक्ष बघितलं तेव्हा मला कळलं की या छोट्या पानांपासून भाजी बनते, सॉरी फुलांपासून भाजी बनते. तर ही अशी छोटी छोटी फुलं आपण काढून घ्यायची आहेत. तर जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाता ही भाजी विकत घेण्यासाठी तेव्हा एकदा यातलं छोटं एखादं फूल जे आहे ते खाऊन बघायचं, थोडासा त्याचा एक छोटासा तुकडा तोंडात टाकून बघायचा. अगदी एकदम कडू कारल्यापेक्षा जास्त कडू लागला तर मग ते केळ घ्यायचं नाही, त्याची भाजी कडूच होणार असते. तर ही आहे टिप नंबर 1, तुमची भाजी कडू होऊ नये म्हणून. चला तर एक एक करून सगळी केळीची छोटी छोटी फुलं आपण एकत्र काढून घेतलेली आहेत आणि आतमध्ये अगदी जेव्हा छोटी फुलं राहतात तेव्हा आपण केळाची फुलं काढायचं बंद करायचं आहे. ही अशी छान फुलं जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण ही काढून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळी फुलं जी आहेत काढून घेतलेली आहेत. आता याला पुन्हा आपल्याला साफ करायचं आहे. तर इथे आधी मी सगळ्यात मोठी जी फुलं असतात बाहेरच्या साईडला ती साफ करून दाखवते. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक छोटंसं पान आहे आणि सेंटरला एक मोठी जाड दांडी असते. बाकीचे सगळे जे थ्रेड असतात ते सॉफ्ट असतात, सगळे लहान जे धागे आहेत ना ते अगदी मऊ असतात. एकच असतो जो एकदम हार्ड असतो, तर तो हार्डवाला धागा फक्त काढून घ्यायचा आणि एक छोटंसं पान असतं एका साईडला, ते छोटं पान काढून घ्यायचं आणि अशी सगळी केळफुलं आपण साफ करून घेणार आहोत.
तर हे छोटं केळफूल जे आहे ते मिटलेलं असतं, त्याच्या आतमधले सगळे पोलन ग्रेन्स जे असतात आतमध्ये असतात. तर त्याला आपण हातावरती असं रब करून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं त्यातला जो जाड धागा आहे तो काढून घ्यायचा. त्याचबरोबर एक छोटूसं पान असतं ते काढून घ्यायचं. त्याच्यामुळे भाजी कडवट होत नाही आणि भाजी चवीलासुद्धा चांगली लागते. आणि या भाजीला साफ करताना हात बरेचसे काळेसुद्धा होतात, कारण याच्यामध्ये खूप जास्त चीक असतो त्यामुळे. तर असं बघा, मी इथे एक एक करून सगळी केळफुलं व्यवस्थित साफ करून घेते. ही प्रोसेस खूप जास्त महत्त्वाची आहे आणि थोडीशी किचकटसुद्धा आहे, पण जेव्हा तुम्ही भाजी खाल तेव्हा हे किचकट कामसुद्धा तुम्हाला नेहमी करावंसं वाटेल. इतकी छान याची भाजी चवीला लागते. आणि फक्त हेच काम इथे किचकट आहे, भाजी तर आपली वाफेवरच शिजून जाते. तर एक एक करून मी सगळी फुलं अशी साफ करून घेते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो मधला धागा आहे तो काढणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर मग ही भाजी कदाचित बाधू शकते. तर इथे तुम्ही बघा, सगळी भाजी आपली स्वच्छ करून झालेली आहे. आता इथे मी एक पाण्याचा बाऊल घेतलेला आहे. आता काय करायचं, तर ही भाजी चांगली चिरून घ्यायची, एकदम बारीक, तुम्हाला जशी आवडते तशी एकदम बारीक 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 चिरून घ्यायची आणि चिरल्यानंतर लगेच पाण्यात टाकून द्यायची, कारण याला चीक असतो. मग आपण भाजी पाण्यात नाही टाकली लवकर तर ती भाजी काळी पडते. तर त्यासाठी जसजशी चिरून होईल तसतशी आपल्याला ही भाजी पाण्यामध्ये टाकायची आहे. आता सगळी भाजी चिरून झाल्यानंतर ही व्यवस्थित एकदम चोळून चोळून 2 पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर व्यवस्थित पिळूनसुद्धा घ्यायची. अशा पद्धतीने चांगली पिळून घ्यायची भाजी. आता ही पिळलेली भाजी आपली तयार आहे. तर या भाजीला चीक असतो, त्यामुळे मी या चीक निघण्यासाठी इथे पाव चमचा मीठ घालून चांगलं चोळून घेणार आहे भाजीला आणि आपण ही भाजी अशीच 10 मिनटं ठेवून द्यायची आहे. तर सगळीकडे व्यवस्थित मीठ लागलं की याला मी झाकून ठेवते. जोपर्यंत आपली भाजी झाकून ठेवलेली आहे तोपर्यंत आपण मस्त कांदा चिरून घेऊया, बाकीची तयारी करून घेऊया भाजीची सगळी. तर ही भाजी खूप छान अगदी तुम्हाला नॉनव्हेज खाल्ल्यासारखी लागते आणि याला कुठलाही जास्तीचा मसाला लागत नाही. अगदी जेवढी भाजी आहे तेवढाच कांदा घालायचा, बस भाजी तुमची एकदम भन्नाट आणि अक्षरशः 2 भाकरी जातील इतकी छान भाजी होते.
आता इकडे आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे, तर हे मिठाचं पाणी मी व्यवस्थित पुन्हा एकदा पिळून घेते आणि आपली भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर ह्या पाण्याबरोबर यातला चीकसुद्धा निघून जातो आणि भाजी कडवट होत नाही. तर आता इथे कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरीची छान चरचरीत फोडणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये मी भरपूर सारा कांदा घातलेला आहे. अगदी जितकी तुमची भाजी आहे त्याच्या दुप्पट जरी कांदा वापरला तरी चालतो, त्याच्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता हा कांदा आपल्याला मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर कांदा थोडासा मऊ व्हायला चालू झाला की त्याच्यामध्ये मसाले घालूया. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण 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 सॉफ्ट होईपर्यंत आपण भाजलेला आहे. आता कांदा चांगला भाजला की त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे लाल तिखट आणि अगदी थोडंसंच मीठ घातलेलं आहे बघा, कारण मीठ आपण आधी भाजीमध्ये सुद्धा घातलेलं आहे भाजीचा चीक काढण्यासाठी. सो इथे अगदी कमी मीठ घालायचं आणि चांगला खरपूस कांदा भाजायचा. आणि कांदा सगळे मसाले खरपूस भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण घालूया मस्त अशी आपली भाजी जी आपण पिळून घेतलेली आहे आणि चांगलं परतायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवून व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. तर ही जी भाजी आहे याच्यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची अजिबात गरज नसते. तेलामध्ये किंवा कांद्यामध्ये चांगली परतून झाली की याच्यावरती झाकण ठेवून चांगलं 2 ते 3 मिनिट वाफवून घ्यायचं. अगदी बारीक गॅस करून चांगली भाजी वाफवून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि भाजी चांगली वाफलेली आहे आणि सॉफ्टसुद्धा झालेली आहे. ही भाजी वाफेवर अगदी पटकन शिजते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुन्हा एकदा अजून 2-3 मिनिट वाफ देऊ शकता. आता याच्यामध्ये आपण अख्खी एक वाटी भरून जे ओलं खोबरं असतं ना ते खिसून घातलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जरी समजा थोडाफार जरी कडवटपणा राहिला असेल तरी तो निघून जातो आणि भाजी अगदी जिभेवर ठेवताच अशी म्हणजे आपल्याला स्वर्ग सुख देणारी भाजी जरी म्हटलं तरी चालतं. माझ्या घरी सगळ्यांना ही भाजी खरंच खूप आवडली. आता ही भाजी आपली तयार आहे. याच्यावरती मी भरपूर कोथिंबीर भुरभुरते आणि मस्त अशी मिक्स करून घेते भाजी.
आणि अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवत असाल तर मी तुम्हाला सांगते 2 भाकरी तरी जास्तीच्या करूनच घ्या, कारण ही भाजी तेवढीच चवीला छान होते. तुमची कमेंट 100% मला येणार आहे, सो मी वाट बघते तुमच्या कमेंटची. चला तर मग पटापट चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढची रेसिपीसुद्धा अशीच तुमच्या आवडीची असणार आहे. सो तोपर्यंत बाय बाय.